विकसित भारत आणि विकसित भारतासाठी दृष्टिकोन. हे पहा, आपला देश विकसित व्हावा, पुढे जावा, सर्वांनाच वाटतं, कोणाला वाटणार नाही. परंतु काही अडथळे आहेत, मोठमोठे अडथळे. आपण विचार केला ना, एवढे भयानक अडथळे आहेत यांनी देशाला मागे, आणि ते अडथळे आपणच तयार केलेत. आपल्या देशासाठी आपण जे अडथळे तयार केले आणि आपणच ते दूर करू शकतो. आणि भारत हा अजून पुष्कळ पुढे जाईल हे अडथळे दूर केले तर. ऐका, प्रत्येकाला वाटतं देशासाठी काहीतरी करायचं. नुसतं 15 ऑगस्ट साजरा करायचं, 26 जानेवारी साजरा करायचे, झेंड्याला वंदन करून यायचं, पिक्चर पाहायचे, देशावरचे गाणे ऐकायची, बोलायची, संपला दिवस. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी. तुम्हाला दोनच दिवस देशाची आठवण होते, दोनच दिवस देशसेवा करायची राहते, दोनच दिवस देशाबद्दल प्रेम वाटतं. खरं सांगा का तुम्हाला वर्षभर देशाबद्दल प्रेम वाटतं, देशाचा विचार येतो, काहीतरी करायला पाहिजे. ज्या देशात जन्म घेतला त्या देशासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, नाही तर तो माणूसच काय कामाचा आणि त्या माणसाचा जन्मच काय कामाचा, ज्याने आपल्या देशासाठी काही केलं नाही. बायका पोरांचे विचार, परिवाराचे विचार सर्वजण करतात, नोकरी, पैसा, पण देशाचे विचार किती लोक करतात? करायला पाहिजे, तुम्हीसुद्धा करायला पाहिजे, मी सुद्धा करायला पाहिजे. ज्या देशात आता काय करायचं, मी तुम्हाला असं मी सांगणार नाही की तुम्ही युद्धावर जा, हे करा, ते करा. एकदम साध्या गोष्टी सांगू. तुम्ही घरातून सुद्धा विकसित भारतला मदत करू शकतात, भारताला विकसित करण्यासाठी मदत करू शकतात. ऐका ती मदत. पहिलं मोठं अडथळा येतो तो म्हणजे प्रामाणिक नाहीत आपले लोक. खरं सांगतो मी. आता ती लाडकी बहीण योजना होती महाराष्ट्राची, कित्येक लाख महिलांनी पात्र नसताना अर्ज भरले, खोट्या महिलांनी. अशा कित्येक शासनाची योजना आहेत की आपल्यातलेच काही जण खोटं बोलून त्या योजनांचे लाभ घेत आहे. गरिबांसाठी योजना आहेत, पण श्रीमंत चांगले लोकंसुद्धा त्याचा फायदा घेत आहे. हे फक्त 1,500साठी हे फसवणारे लोक हे विकसित भारत करतील सांगा तुम्ही? हे गद्दारी करणारे थोड्याशा पैशांसाठी आपल्यातले जे योजनांचे लाभ घेतात ते विकसित देश करतील? देश विकसित होणार नाही. असा अप्रामाणिकपणा, खोटापणा ठेवला तर देश कधी विकसित होणार नाही. त्याच्यामुळे खरं वागा, इमानदारी ठेवा, इमानदार. भारताला विकसित करायचे तर पहिली गोष्ट त्या देशाचे नागरिक इमानदार व्हायला पाहिजे. कसे व्हायला पाहिजे? इमानदार. इमानदारी तरच तो देश पुढे जातो. ज्या देशाचे लोक बेईमान असतील, आपल्या देशाला फसवणारे असतील, आपण आपल्या देशाची लूट करतोय. गरिबांसाठी योजना असतात, श्रीमंत म्हणजे आपण आपल्या देशाची गद्दारी, बेईमानी, लूट करतोय, कधीच तो देश पुढे जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे ही बेईमानी, ही लूट थांबवा, लोकांना जागृत करा. अरे तुम्हाला काय कमी ठेवलं या देशाने दिलं आहे, तर तुम्ही 1000 1,500साठी अशी बेमानी करतात. थांबवा ही बेमानी. दुसरी गोष्ट आहे अंधश्रद्धा. आता बघ, किती शिकलेले लोक आहेत, एक मोठमोठे डिग्री आहेत, हे मोठमोठे जागेवर लोक आहेत, आणि कोणी सांगितलं मी याच्या अवतार आहे, मी त्याच्या अवतार आहे, पडतात पायावर लगेच.
अंधश्रद्धा करतात. कोणीतरी लागतो त्यांना, एजंट लागतो कोणीतरी पाय पडायला. डायरेक्ट देवाच्या पाय पडा ना, तो ऐकेल ना, तुमचे प्रश्न सोडवेल ना. एजंटची गरज नाही आहे. देवाने असा कोणता अवतार पाठवला नाही आहे, कोणाला असं मेसेज देऊन पाठवलं नाही आहे. एवढं साधं समजत नाही तुम्हाला. लुबाडतात, पुष्कळ लुबाडणूक होते, पैशाची लुबाडणूक होते, आरोग्याची लुबाडणूक होते. बंद करा हे अंधविश्वास, बंद करा. डायरेक्ट देवाची भक्ती करा. काय त्याच्यात प्रॉब्लेम आहे तुम्हाला? त्याच्यामुळे अंधविश्वास तुमच्या घरदाराला उद्ध्वस्त बर्बाद करून टाकेल. बंद करा अंधविश्वास. शिकलेले लोक, मोठमोठ्या जागेवरचे लोक अंधविश्वास करतात, लाज वाटत ती. काय कामाचे ते डिग्री आणि शिक्षण आणि मग ते पुस्तकं काय कामाचं? जो शिक्षित माणूस अंधविश्वास करत असेल तो अडाणी मूर्ख, त्याच्यापेक्षा निपत्तर मी तर असं म्हणतो. त्याच्यामुळे तुमचे सुशिक्षितपणा दाखवा आणि अंधविश्वासाला त्याग करा, तरी आपला देश पुढे जाऊ शकतो, तरी आपला देश पुढे जाऊ शकतो. तो अंधविश्वास अजून मागे घेऊन येतो देशाला. वाटतं रोज देशाला मदत करायची, करू शकतात. घरी राहून बायका पोर सर्व नोकरी सांभाळून करू शकतात. पाणी वाचवा, अमूल्य पाणी राहतं देशाचं. वीज वाचवा, पेट्रोल डिझेल वाचवा, पायी चाला का काही थोड्या वेळसाठी. प्रदूषण कमी करा, देशाचे मदत करू शकता तुम्ही. वीज तयार करताना सुद्धा प्रदूषण होतं, त्याच्यामुळे वीज वाचवा, पेट्रोल डिझेल वाचवा. थुंकू नका, कुठं कचरा टाकू नका, स्वच्छता ठेवा. अशा पद्धती तुम्ही घरच्या घरीसुद्धा इमानदारीने राहिलं, अंधश्रद्धा टाळल्या, वाचवलं वीज, पाणी, पेट्रोल, डिझेल, स्वच्छता ठेवली, होऊन जाईल विकसित भारत. करू शकतात विकसित भारत. मग करा संकल्पना, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चांगला विचार शेअर करा. नुसतं बोलून, नुसतं झेंड्याला वंदन करून, गाणे म्हणून, पिक्चर पाहून विकसित देश होणार नाही. देशप्रेम नाही येते, देशप्रेम करून दाखवावं लागतं. काहीतरी देशासाठी करावं लागतं, त्याला देशप्रेम म्हणतात. आलं लक्षात? काहीतरी कृती करा आपल्या देशासाठी. ही सोपी मी गोष्ट सांगितली, करा, जास्तीत जास्त शेअर करा. काही प्रतिज्ञा घ्या. आम्हाला विकसित भारत करायचे आहे. 26 जानेवारीला आपण सर्वांनी प्रतिज्ञा घ्या, मी रोज माझ्या देशासाठी काही ना काही करू. सोप्या सोप्या मी गोष्टी सांगितल्या त्या करू. घ्या प्रतिज्ञा. तुम्हाला शुभेच्छा देशाच्या. चांगले विचार आहेत ते, त्यांना जास्तीत जास्त पसरवा, शेअर करा. धन्यवाद.